येवल्यात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत जनजागृती मतदानानंतर चिठ्ठीचे व मतांचे देखील तपासणी नी। भारत निवडणूक आयोगांच्या वतीने लोकसभा दोन हजार चोवीसची ची तयारी चालू झाली असून नागरिकांमध्ये व्ही व्ही पॅट म्हणजेच ओथर व्हेरीफाईड पेपर ऑडिटच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे येवल्यात मतदान यंत्र प्रात्यक्षिक केंद्र या ठिकाणी प्राजक्ता गायकवाड यांनी ही माहिती दिली मतदान केल्यानंतर जर कोणाला ऑब्जेक्शन असेल तर त्या चिठ्ठी व यंत्रातील आकडेवारी याचा ताळमेळ तपासला ता जातो नागरिकांना विविध प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली त्यामुळे नागरिकांमध्ये मतदान यंत्राविषयी जनजागृती होत आहे व माहिती मिळत आहे दिसत पण मतदान झाल्यानंतर बदल नाही झाला पाहिजे झालं पाहिजे आम्ही दहा बसून एका असं नाही झालं पाहिजे घडलं आम्ही एकाला मतदान करतो दुसऱ्या पडत्या भाई। यस। भी भी ना, तर, तर, पेपर तर पेपर ऑडिट ट्रायल म्हणजे ज्याला मतदान करा त्याची इथे पडणार आहे आणि त्या चिठ्ठ्या इथे पूर्ण जमा होतात आणि समजा एखाद्या उमेदवाराने जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्या चिठ्ठ्या मोजता येऊ शकतात या चिठ्ठ्या शकता। मोजल्यानंतर सुद्धा चिठ्ठ्या आणि हे जे कंट्रोल युनिट आहे याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकली झालेलं मतदान आहे ते टॅली होऊ शकत आपलं मी प्राजक्ता गायकवाड सध्या मतदानाच्या या मशीनची माहिती देण्यासंबंधी ईडीसी सेंटरला माझी नेमक केलेली आहे मी गव्हर्नमेंट टी